प्रश्न पहिला, साप चावल्यावर शरीरात कोणता घटक पसरतो? पर्याय आहे ए विष, बी रक्त, सी वायू, डी पाणी. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए विष. प्रश्न दुसरा, मुंगसाचा मुख्य शत्रू कोण आहे? पर्याय आहे ए साप, बी उंदीर, सी मांजर, डी माकड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए साप. प्रश्न तिसरा, सापाच्या विषदंतांची संख्या किती असते? पर्याय आहे ए दोन, बी चार, सी सहा, डी आठ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए दोन. प्रश्न चौथा, मुंगूस हा कोणत्या प्रवर्गातील प्राणी आहे? पर्याय आहे ए सरीसृप, बी सस्तन प्राणी, सी उभयचर, डी पक्षी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सस्तन प्राणी. प्रश्न पाचवा, सापाची जीभ कशी असते? पर्याय आहे ए गोलाकार, बी दोन फाटलेली, सी सरळ, डी छोटी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी दोन फाटलेली. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, मुंगूस सापाशी झुंजताना त्याला कशाने इजा करतो? पर्याय आहे ए दातांनी, बी नखांनी, सी शेपटाने, डी डोक्याने. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए दातांनी. प्रश्न सातवा, मुंगसाचा रंग साधारणपणे कसा दिसतो? पर्याय आहे ए काळा, बी पांढरा, सी करडा, डी निळा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी करडा. प्रश्न आठवा, सापाचे विष शरीरात कुठे साठवलेले असते? पर्याय आहे ए शेपटीत, बी दातांजवळील ग्रंथीत, सी नाकात, डी पोटात.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, दाताजवळील ग्रंथीत. प्रश्न नववा, साप ऐकण्यासाठी कोणत्या अवयवाचा उपयोग करतो? पर्याय आहे ए कान, बी त्वचा, सी डोळे, डी नाक. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी त्वचा. प्रश्न दहावा, मुंगूस सापावर सहज विजय का मिळवतो? पर्याय आहे ए कारण तो खूप चपळ असतो, बी कारण त्याच्या रक्तात विरोधक असते, सी दोन्ही कारणांमुळे, डी काहीच नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी दोन्ही कारणांमुळे. प्रश्न अकरावा, साप विषारी आहे की नाही हे कसे ओळखता येते? पर्याय आहे ए दात पाहून, बी रंग पाहून, सी जीभ पाहून, डी आवाज ऐकून. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए दात पाहून. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.